रणजित देसाई यांच्या स्नेहधारा या संपादित ललित लेखसंग्रहातून आणि मैफल अधुरी राहिली. त्यावेळी माझा मुक्काम पुण्यात होता. त्यावेळी माझा मुक्काम पुण्यात होता. बालपणापासून माझं मन संगीतात रमलेलं. त्यामुळे कुठं मैफल असली की कळत नकळत त्या मैफलीच्या दिशेनं माझी पावलं वळत. संगीताच्या त्या धुंद वातावरणात मन रमून जात असे. ही मैफल ऐकताना मी लेखक, साहित्य अकादमीचं पारितोषिक मिळवणारा पद्मश्री सारं विसरून जात असे. त्यामुळे रसिक म्हणून अशा मैफलींचा आनंद मला उपभोगायला मिळायचा. आजही अशा मैफलींचा आस्वाद घेताना माझी हीच धारणा असते. या वृत्तीमुळे माझा अनेक मोठमोठ्या गायकांशी परिचय झाला. या परिचयाचं पुढे स्नेहात रूपांतर झालं. मग हा स्नेह जागवण्याचा आम्ही उभयतांनी आपापल्या परीने प्रयत्न केला. वसंतराव देशपांडे यांची आणि माझी ओळख झाली ती अशाच एका मैफलीमध्ये. लक्ष्मी क्रीडा मंदिरात वसंतरावांचं गाणं होतं. त्या मैफलीला मी गेलो होतो. बरोबर भीमसेन जोशी होते. अनेक गायक गायिकांचा परिचय झाला तो अशाच मैफलीतून. वसंतरावांचा आणि माझा परिचय नव्हता, पण वसंतरावांच्या त्या नजरेतून मी सुटलो नव्हतो. आपलं जिथं गाणं असतं तिथं हा माणूस आवर्जून बैठकीस उपस्थित राहतो हे त्यांच्या ध्यानी आलं होतं. मल्लिकार्जुन मनसूर, गंगूबाई हनगल, कुमार गंधर्व अशा नामवंत गायकांचा परिचय झाला तोही अशाच मैफलीतून. वसंतरावांचा परिचय झाला तो या मैफलीत. त्यांची स्नेह जोडण्याची व वाढवण्याची कला काही औरच होती. या माणसानं तोडणारा स्नेह कधी जोडलाच नाही. मैफल संपली. वसंतराव म्हणाले, काय रणजित, चुना तंबाखू मळणार का? या पहिल्या भेटीतच त्यांनी मला आपलंसं करून घेतलं आणि अखेरपर्यंत हे आपलेपण त्यांनी जपलं. वसंतरावांच्या त्या काय वसंतरावांच्या त्या काय रणजित या एकेरी हाकेत खूप काही सामावलं होतं. सवाई गंधर्व महोत्सव चालू होता. या संगीत महोत्सवात अनेक नामवंत गायक हजेरी लावणार होते. सवाई गंधर्व संगीत महोत्सव हे पुण्याचं खास वैशिष्ट्य. संगीत मैफिलींचा मनमुराद आस्वाद घ्यायची ही पर्वणीच. या महोत्सवाचे खरे आधार दोघंच, भीमसेन जोशी आणि वसंतराव.
मैफल सुरू होती. बेगम अख्तर यांचं गाणं आज ऐकायला मिळणार म्हणून मी मोठ्या आनंदात होतो. रात्रीचे बारा वाजून गेलेले. कंटाळा आला म्हणून मी भावे स्कूलजवळ राहणाऱ्या वसंतरावांकडे गेलो. जिन्याच्या पायऱ्या चढत असतानाच पेटीचे स्वर कानांवर पडले. वसंतरावांशी चार गप्पा माराव्यात आणि बेगम अख्तरांचं गाणं सुरू झालं की मैफिलीला येऊन बसावं असं मनाशी ठरवलं होतं. पण वसंतरावांच्या खोलीतून पेटीचे स्वर ऐकू येत होते. खोलीत पाऊल टाकलं आणि आश्चर्यानं मी अवाक झालो. बेगम अख्तरच मांडीवर पेटी घेऊन गात होत्या. मला पाहताच वसंतराव नेहमीच्या खट्याळपणे म्हणाले, ये रणजित ये, अजून बाभळीची लाकडं पडायला बराच वेळ आहे. मांडीवर पेटी घेऊन बेगमबाई गात होत्या. पानाचं तबक शेजारीच होतं. पिकदाणी जवळ होती. बेगमबाईंनी नुकतंच पान जमवलं होतं. वसंतरावांनी माझी ओळख करून दिली. बेगमबाईंनी बैशो बेटा बैशो म्हणून बसायला सांगितलं. बेगम अख्तर गायला लागल्या. त्या एकामागून एक ठुमऱ्या गात होत्या. मी वेडापिसा होऊन ऐकत होतो. वसंतराव त्या ठुमऱ्यांना मनसोक्त दाद देत होते. त्या दोन ज्येष्ठ गायकांची ती अजोड मैत्री पाहून मी थक्क झालो होतो. वसंतराव हे विलक्षण व्यक्तिमत्व होतं. गायनावर तर त्यांची जबरदस्त पकड होती. एवढंच नव्हे तर अनेक नामवंत गायकांच्या गानशैलीशी त्यांचा परिचय होता. पण वसंतरावांचं मला वेगळेपण जाणवलं ते एका वेगळ्याच गोष्टीत. अनेक विषयांत ते रस घेणारे होते. वैद्यकशास्त्र हा जसा त्यांचा जिज्ञासेचा विषय, तसेच ते वाङ्मयाचे मोठे अभ्यासक. साहित्यशास्त्र, काव्यशास्त्र यासारख्या विषयांवरही ते तासनतास बोलत. वसंतराव वर्षातून तीन चार वेळा कोवाडला विश्रांतीसाठी येत. मी रविवर्मा लिहित होतो. विश्वामित्र मेनकेचा प्रसंग मी लिहून पूर्ण केला होता. मेनका शकुंतलेला घेऊन येते आणि विश्वामित्र डोळ्यांवर हात ठेवून मेनकेला धिक्कारतो, हे रविवर्म्यानं काढलेलं चित्र आणि त्या चित्राच्या आधारानं मी लिहिलेला तो प्रसंग. वसंतरावांना मी तो प्रसंग वाचून दाखविला. वसंतराव तो प्रसंग शांतपणे ऐकत होते. माझं वाचन संपलं. वसंतराव मनानं तसे भावनाविवश. टचदिशी वसंतरावांच्या डोळ्यांत पाणी आलं. ते पाहून मी विचारलं, बुवा काय झालं? बाळा, सारं चुकलं रे तुझं. अरे, प्रतिसृष्टी निर्माण करू पाहणारा तो विश्वामित्र आणि स्वर्गीची अप्सरा मेनका, त्या दोघांना इतकं व्यभिचारी ठरवलंस? क्षणिक मोहापायी त्यांच्या हातून चूक घडली असेल म्हणून त्यांचं थोरपण विसरायचं का? जरा ते चित्र नीट निरखून तरी पहा. माझ्यासमोर ते रविवर्म्याचं चित्र होतं. पाहिलंस ते चित्र? नीट उघड्या डोळ्यांनी पहा. त्यात विश्वामित्राच्या डोळ्यांत तुला कणवच दिसेल आणि आणि मेनकेच्या डोळ्यांतही कणवच दिसेल. तो विश्वामित्र सांगतो, या मुलीचं पोषण करायला मी असमर्थ आहे. मी तपस्वी आहे ना? मी तुला सांभाळू शकत नाही. रणजित, या दोन थोर जीवांची थट्टा असं काहीतरी लिहून करू नकोस. या दोन थोर जीवांची थट्टा असं काहीतरी लिहून करू नकोस. वसंतराव मोकळेपणानं बोलत होते. मी त्यांचं ते बोलणं शांतपणे ऐकत होतो. पुढं मी ते प्रकरण बदललं. कलावंतांमध्ये आपण किती मोठे आहोत आणि दुसरा किती लहान आहे हे सांगण्याची फार हौस असते. पण वसंतराव हे असे गायक कलावंत मी पाहिले की ते सदैव आत्मस्तुती आणि परनिंदा यांपासून दूर राहिले. कोवाडला वसंतराव विश्रांतीसाठी येत आहेत याचं भान मला सदैव असे. येताना ते आपल्या तीन चार स्नेह्यांना बरोबर घेऊन येत असत. वसंतराव जातिवंत गायक. त्यांच्या गप्पांत किती वेळ जाणार? मग ते म्हणायचे, अरे ते खोकं आणि डबडी काढ की. खोकं म्हणजे पेटी आणि डबडी म्हणजे तबला, डग्गा. तानपुरा जुळवला जायचा. मग कुणीतरी पेटी धरायची. तानपुऱ्याला मी बसत असे. बुवा म्हणजे वसंतराव वसंतराव आणि कुमार गंधर्व तबला वाजवण्यात पटाईत. वसंतराव आणि कुमार गंधर्व तबला वाजवण्यात पटाईत. वसंतराव तबला ओढून पुढ्यात घ्यायचे. मांडीवर तबला घेऊन बुवा गायला लागायचे. मस्त मैफल रंगायची. वेळ कसा गेला हे कळायचं देखील नाही. वसंतराव माझ्याकडे विश्रांतीसाठी आले की अशा मैफली त्यांचं तंत्र सांभाळून होत असत. माझ्याकडे उत्कृष्ट प प्रतीचा टेपरेकॉर्डर होता.
पण बुवांना विश्रांतीसाठी कोवाडला बोलावून घेऊन त्यांना गायला लावून ते टेप करून घ्यावं असा विचार माझ्या मनात कधीच आला नाही. बुवांना घरी बोलावून घेऊन त्यांना गायला लावणाऱ्या आणि ते गाणं टेप करून घेणाऱ्या माणसांविषयी बुवांच्याच तोंडून मी अनेक वेळा ऐकलं होतं. बुवा पुण्याच्या जोशी हॉस्पिटलमध्ये होते. तब्येत सुधारत होती. ज्या दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळणार त्याच दिवशी माझी प्रकृती बिघडल्यामुळे त्याच हॉस्पिटलमध्ये मी दाखल झालो. योगायोगानं बुवांचीच कॉट मला मिळाली. बुवा मला म्हणाले, आता आपण नाट्यसंमेलनाचे खरे अध्यक्ष शोभता बरं. आता माझी सूत्र तुमच्या हाती सोपवितो आणि घरी जातो. झोपा या कॉटवर हं. जोशी हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत मी होतो तोपर्यंत माझा जेवणाचा डबा बुवांच्या घरून येत असे. आमचं दैवही थोडं विचित्र होतं. बुवांना जिना उतरायची परवानगी नव्हती आणि मला जिना चढायची. बारा साडेबारा वाजले की बुवांची घालमेल सुरू व्हायची. माझा जेवणाचा डबा मला वेळेवर मिळायला हवा याकडे त्यांचं लक्ष असायचं. त्या बिचाऱ्या वहिनींची आणि त्यांच्या सूनबाईंची किती धावपळ व्हायची म्हणून सांगू. जोशी हॉस्पिटलपासून बुवांचं घर अगदी जवळ, हाकेच्या अंतरावर म्हटलं तरी चालेल. मला हिंडाय फिरायला परवानगी मिळाली होती, पण हॉस्पिटलमधून रवानगी झाली नव्हती. मी बुवांकडे जात असे. खालूनच हाक मारायची, ते गॅलरीत यायचे. मी खालून आणि ते गॅलरीतून बोलायचो. हा सारा प्रसंग मला रोमियो ज्युलिएटसारखा वाटायचा. ज्युलिएट गॅलरीत, रोमियो खाली. आणि माझं दुर्दैव की आमची ज्युलिएट निघून गेली. त्या ज्युलिएटची आठवण काढीत मी बसलो आहे इथं त्या रोमियोसारखा. रणजित देसाई यांचा आणि मैफल अधुरी राहिली नावाचा ललित लेख येथे समाप्त.